प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन शपथ मोडल्या गेली रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहे या।, या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावत आणि म्हणून मी उद्या एकवीस तेवीस पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या करतो आहे तिथून शक्ती घेऊन महाशक्ती या सगळ्या मागणीसाठी दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असत हिंदू शेतकऱ्याला पोट आहे तपासा थोडं तो उपाशी आहे तो लढतोय तलवारीनं जेवढं मारलं जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारलं साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या या पाच वर्ष अगोदरचा आकडा होता आता तो एक लाखाने वाढला असेल एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय याची अपेक्षा करतोय का कुणी ना कुणी उभं राहिलं पाहिजे आणि हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत आता काही विचार शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्याही वाढत चालल्या आहेत त्या पण थांबत नाही आणि सोयाबीन कापसाला भाव देऊ असाही सरकार म्हणते काय सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल वाहन विकावं लागलं चार एका एक, एक चार क्विंटल पिकलं सोळा हजारात आले सोळा हजारामध्ये सहा महिने लागते पिकवाले एकाच माणसाची मजुरी पकडली तर बत्तीस हजार रुपये खर्च आला म्हणजे भेटले सोळा हजार आणि खर्च आला बत्तीस हजार एका माणसाचा बाकीचे सोडून द्या म्हणजे कटेंगे तो कटेंगे तो आप कट गया ना हमारा किसान कोण ख्याल देणेवाला पतव्याच्या आणि तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरत आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही मोठी बोड चुका आहे देशामध्ये तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे कारण गावात अजून एमआरजी मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही चोवीस तासात द्या असा कायदा आहे पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही तो पाय पसरून पचरून तडपून तडकून मरत आहे पण तुम्हाला कबर दिसतं मीडियावाल्यांना त्याचं दुःख काय चार पाच महिने झाले त्या दिव्यांगाचं मानधन त्याच्या खात्यात जमा झालं नाही ज्याला दोन पाय न एका घरात चार दिव्यांग आहे तो कसा जागत असत याच थोडस मला वाटतं तुमच्या टीव्ही मध्ये आलं पाहिजे हे विनंती तुम्हाला करतो आहे आपण बघतो विदर्भातील एकही आमदार शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर <laughs> बोलत नाहीये बोनच मिळत नाहीये नाही किंमत मिळत नाहीये सोयाबीन कापूस त्याची गरज नाही अंगावर कपडे जरी नसले तरी चालते पण धंडा मोठा लावला पाहिजे आणि मग तो निळा भगवा हिरवा असे झेंडे लावले का कपड्याची कुठे गरज आहे आणि मग हे आमच्या राजकारणी लोकांनी सिद्ध करून दाखवलं आखे तुझ्या अंगावरचे कपडे फाटले तरी चालेल बाप फेरा तरी चालेल पण झेंडा घट्ट पकडून ठेव तो धर्माच्या नावानं जातीच्या नावानं आणि म्हणून ज्याचं पोट भरलं त्यानं झेंडा आमच्या हाती दिला आणि आमचं पोट तसंच राहिलं म्हणून पोटाचा विचार करणारी खरी सरकार येण्याची गरज आहे सर अधिवेशनाचा तिसरा टप्पा सुरू आहे आणि शेवटचा आता येणारा शेवटचा राहील पण बेरोजगारी महागाईवर सुद्धा काही बोललं जात नाही बोललं तर तुम्ही दाखवत नाही ना ओबीव दाखवता मला वाटतं हे बोललं पाहिजे मला एक विचाराचं आहे का या देशामध्ये बेरोजगारीवर चर्चा झाली का अर्थसंकल्पावर चर्चा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा होती हे आहे ओके